आज आज मुख्यमंत्री महोदय मी तसंच देवेंद्र फडणवीस साहेब दिलीप वळसे पाटील राधाकृष्ण विखे पाटील असे आम्ही सगळेजण रात्री आम्हाला वेळ दिलेली होती परंतु आत्ताच त्यांचा निरोप आला की आज काही महत्वाची कामं त्यांना निघाली त्याच्यामुळं आजचा जो आमचा दौरा दिल्लीचा दौरा होता तो आम्हाला सोमवारी ते वेळ देतात ते म्हणजे सोमवारी किंवा मंगळवारी मी वेळ देतो मला शनिवार रविवार जरा दुसरी महत्वाची कामं निघालेली आहेत त्याच्यामध्ये पाच करता आम्ही काल कॅबिनेटमध्ये चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये एक तर आपला कांद्याचा प्रश्न दुसरा इथेनॉलचा प्रश्न तिसरा तुम्हाला माहिती असेल सभागृहामध्ये विदर्भ विकास मंडळ मराठवाडा विकास मंडळ अनुभव महाराष्ट्र त्याच्याबद्दलचा प्रस्ताव गृहमंत्रालयामध्ये गेलाय तो एक प्रश्न असे पाच सहा प्रश्न आम्ही त्याच्या संदर्भामध्ये घेतलेले होते आणि त्या प्रकारे त्या पाच सहा प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही गृहमंत्र्यांची भेट घेणार होतो पण आता तुम्हालाही माहिती आहे की शनिवार रविवार सुट्टी असते तर सोमवारी जाऊन त्या संदर्भातला ते म्हणले सोमवार किंवा मंगळवार आम्ही त्यांना म्हणालो की जास्त करून सोमवारी झालं तर बरं होईल म्हणजे आम्हाला जास्त ते सोयीचो होईल तर ते म्हणणे ठीक आहे सोमवारी दे वेळ देण्याचा मी हे करतो वेळ देण्याचं काम करतो अशा पद्धतीनं ते झालेलं आहे त्याच्यामुळे आज आमचा ते दिल्लीचा जो काही दौरा होता तो दौरा आता या गोष्टीमुळं आम्ही पुढं ढकललेला आहे बाकीच्या बाबतीतली कामं तर काल जवळपास सव्वीस ते सत्तावीस विषय कॅबिनेटमध्ये घेतले गेले बहुतेक तुम्हाला माहिती आहे की चौथं महिला धोरण आपण ह्या राज्यामध्ये लागू केलेलं आहे फार विचारांती केलेलं आहे पहिलं चौऱ्याण्णव आलो होतं दुसरं दोन हजार चारला आलं होतं तिसरं दोन हजार नऊ चौदाला आलं होतं आणि चौथं आपलं आता दोन हजार तेवीसला आलेलं आहे त्याच्याबद्दल त्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे सभागृहाला पण अवगत करतील पण त्याच्यात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी राज्य सरकारनी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि इतर पण अनेक महत्वाचे विषय